तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद पूर्णा नदीवरील धरण प्रकल्प रखडला. धरणाचे बांधकाम रखडल्याने शेतकरी हतबल. जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा येथील पूर्णा नदीवरील धरण प्रकल्पाच्या कामाला उशीर होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. धरणामुळे शेतीला पाणी मिळेल अशी आशा बाळगलेल्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा अजूनही संपलेली नाही. वसाहत आणि पुनर्वसनाच्या अडचणी. प्रकल्पासाठी अधिग्रहित केलेल्या जमिनीवर अनेक शेतकऱ्यांचे हक्क गेले असून काही गावे मूळ क्षेत्रातून स्थलांतरित करण्यात आली आहेत. मात्र पुनर्वसनाची प्रक्रिया संथगतीने चालल्याने रहिवासी संतप्त आहेत. नवीन गावठाणांची व्यवस्था अद्याप अपुरी असून लोक मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. कामाला लागलेली मंदी आणि तांत्रिक अडचणी. धरणाच्या कामासाठी मंजूर केलेल्या निधीचा अभाव आणि तांत्रिक समस्या यामुळे प्रकल्प रखडला आहे. कामाचा वेग अत्यंत कमी असल्याचे दिसून येत आहे. 5-6 वर्षात प्रकल्प पूर्ण होईल असे सांगितले जात असले तरी याबाबत स्थानिकांना शंका आहे. शेतीच्या विकासाचा आलेख घसरला. धरणामुळे शेतीला फायदा होईल अशी आशा शेतकऱ्यांनी धरली होती. मात्र प्रकल्पाच्या विलंबामुळे सिंचनासाठी पाण्याचा अभाव निर्माण झाला आहे. या समस्येमुळे शेतकऱ्यांचे उत्पादन घटले असून आर्थिक अडचणींमध्ये वाढ झाली आहे. शासनावरील विश्वास कमी. शासनाच्या आश्वासनांवर विश्वास ठेवून वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांची आता सहनशक्ती संपली आहे. धरणाच्या कामाला गती दिल्यास आंदोलनाचा इशारा काही शेतकरी संघटनांनी दिला आहे. ही परिस्थिती पाहता पूर्णा नदीवरील धरण प्रकल्प स्थानिकांच्या विकासासाठी कधी वास्तवात उतरेल याबाबत शंका उपस्थित होत आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.